तर हाय मित्रांनो, माझी तुम्हाला ओळख करून देतो. माझं नाव आहे शिवाजी अंबादास लोखंडे. आज आपण जाणार आहे माझं रिक्षाचं इन्कम बघण्यासाठी, म्हणजे रिक्षावर मी किती पैसे कमवतो ते आपण आज बघणार आहे. तर चला मग सुरू करू ब्लॉगला. चला तर मित्रांनो, आलेलो आपण आपल्या रिक्षापाशी. बघू शकता तुम्ही रिक्षा आपली. चला तर मग चालू करतो रिक्षा. चालू करून जातो स्टॉपवरी. तर फायनली मित्रांनो, आपण येऊन बसलेला आहे स्टॉपवरी. आता बघू भाडं येतं का नाही. तर चला मित्रांनो, आपल्याला भेटलं आता भाडं. दोन वयस्कर लेडीज आहेत, त्यांचं कोण वारलंय म्हणते शिरवळमध्ये. बस तरी बंद आहेत, त्यांनी चौकशी करून आलेत. पण आपण त्यांना तुमच्या मी पाया पडते असं करते म्हणल्यानंतर मी त्यांना सोडायला चाललो मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाऊ आता शिरवळला. तर मित्रांनो, हे शिरवळवाडीचं पूल आहे. तुम्ही बघू शकता किती पाणी झालेलं आहे, बंद झालेला रस्ता. माननीय कल्याण शेट्टी दादा, आपले मिलन दादा कल्याण शेट्टी हे पण आले होते पूल बघण्यासाठी. पुलाची अवस्था बघू शकता तुम्ही मित्रांनो. पुलाला पाणी भरपूर झालेलं आहे, घरं वगैरे सर्व वाहून गेलेले आहे तिथं, बघू शकता तुम्ही. माननीय कल्याण शेट्टीचे भाऊ आमचे मिलनदादा कल्याण शेट्टी पण आले होते पुलाची अवस्था बघण्यासाठी. मला सरकारला हेच विनंती आहे की लवकरात लवकर या पुलाकडे बघून या पुलाचं काम करून घ्यायला पाहिजे, असे मी विनंती करतो सर्वांना. त्याला तर मित्रांनो, आज आम्ही जातो आहे आता शिरवळला. पोलीस वगैरे बंदोबस्त आहेत आणि बघू शकता पाणी भरपूर आहे, नाही कमी झालं. दोन ते तीन तास थांबवलेत पोलीस आम्हाला इथं. थांबवल्यानंतर मग दोन ते तीन तास झाल्यानंतर इथून आम्हाला पुढं जायचं आहे शिरवळला. मग चला, बघू शकता तुम्ही पाणी, पोलीस गाडी पण आहे, पोलीस बंदोबस्त आहे. पाणी बघा.
आम्ही शिरवळवाडीला येताना म्हणजे शिरवळला येताना शिरवळवाडीचं फूल फुटलं होतं मित्रांनो, म्हणून आम्ही तिथं दोन तास थांबलो. दोन तास थांबून मग पुढं आलो. चला, यांना आपण शेतात सोडलेलं आहे, सोडून आता आपण चाललो अक्कलकोटला. तर चला अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर भेटू. तर चला मित्रांनो.
रात्री खूप वेळ झाला होता म्हणून आत्ता व्हिडिओ करून मी पोस्ट केलो आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तेवढंच. फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.